सन्माननीय विचारपीठ, विचारपीठावरील मान्यवर व समस्त शिवभक्तांना मी शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुनी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकुनी करती पाप, या शब्दात ढोंगीपणावर प्रहार करणारे छत्रपती शिवरायांचे गुरु जगद्गुरु विश्ववंद्य श्री संत तुकाराम महाराज, प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णू वंदिता शासनो शिवशेषाये मुद्रा भद्राय राजिते, अशी शिवरायांना राजमुद्रा तयार करून देऊन त्यांच्या मनामध्ये स्वराज्य स्थापनेची प्रथम कल्पना मांडणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात ती मराठ्याची जात असे ख्याती असलेले छत्रपती संभाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. खंडागळ्याचा हत्ती पिसाळा म्हणून मराठ्यांनीच मराठ्यांवर उपसलेल्या तलवारी आणि त्यातून माहेरची आणि सासरची माणसं यांच्यात झालेला घात, निजामशाच्या भर दरबारात लखुजीराव जाधव यांची झालेली हत्या आणि महाराष्ट्राच्या जनतेवर होत असलेले अनवनीत अत्याचार पाहून जिजामातेसह शिवनेरीचंही मन हेलावून जात असे. या अत्याचाराची, या अन्यायाची त्या माऊलीला प्रचंड प्रचंड चीड येत होती. आदिलशाह, निजामशाह, मुघल बादशाह, डच, पोर्तुगीज, इंग्रज महाराष्ट्र बेचिराख करू पाहत होते. आणि अशातच 19 फेब्रुवारी 1630 रोजी, होय, 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी गडावर शहाजी पत्नी जिजाऊ यांच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. खरं तर बालवयातच जिजाऊंनी शिवरायांवर स्वराज्य स्थापनेसाठी आवश्यक असणारे आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी, सातत्य, राजकारण, युद्धकला, शस्त्रकला, शास्त्र, धर्मशास्त्र, भाषाशास्त्र, निर्भीड प्रवृत्ती, शूरपणा, वीरत्व, नेतृत्व, लोकसंग्रह, व्यापार, शिक्षण, स्त्रियांचा आदर अशा कित्येक गुणांमध्ये तरबेज केले होते. म्हणूनच ध्येयप्राप्तीसाठी महाराजांनी अनेकदा जीवावर बेतणाऱ्या लढाया केल्या. महाराज शूर होते, वीर होते, हा तर त्यांच्या जीवनातील एक लहानसा पैलू आहे. पण या पलीकडे ती वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, साहित्यिक क्षेत्रामध्ये अत्यंत प्रबळ होते. पण दुर्दैवाने आपल्या देशातील कलाकारांनी, शाहीकारांनी, इतिहासकारांनी, नाटककारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पैलूला साधा स्पर्शही केलेला नाही. राष्ट्राभिमान, राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रेमी याचे सर्वोच्च उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणूनच तर शिवरायांचं नाव घेतलं की सारं काही निघून जातं आणि अंगात नवं बळ आल्यासारखं वाटतं. म्हणूनच म्हणते, भीती ना मात तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजतो महाराष्ट्र माझा. कारण कारण शिवरायांचा आचार, शिवरायांचा विचार आणि शिवरायांचा प्रचार हा तर सहा साता समुद्र पार खणानत आहे. कारण कारण शिवराय म्हणजे जिजाऊंच्या डोळ्यात फुललेला अंगार होता, रणचंडीने केलेल्या युद्धाचा शृंगार होता, सह्याद्रीच्या कड्यातून कडकडणारा सिंह होता आणि अफजल खानाला फाडणारा एकच नरसिंह होता आणि अफजल खानाला फाडणारा एकच नरसिंह होता. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. शिवराय शूर होते, शिवराय वीर होते. एवढंच नाही तर माझे शिवराय धैर्यशील होते. 1659 साल होतं. अफजल खान स्वराज्याचा घोट घेण्यासाठी प्रतापगडाच्या पायथ्याशी येऊन ठेपला होता. तिकडे सईबाईंनी आपला प्राण त्यागला होता. 11 वर्षाचे शंभूराजे आईविना पोरके झाले होते. आईचं छत्र हरवलेल्या तान्ह्या शंभूराजांना वडिलांच्या ममतेच्या उबेची गरज होती, पण ती वेळ हळवी वा भावनिक होण्याची नव्हती. तिकडे शिवराय अफजल खानाला भेटायला स्वतः गेले होते. जेव्हा जेव्हा स्वराज्यावर मोठी संकट आले, तेव्हा तेव्हा महाराजांनी स्वतः पुढाकार घेतला. आणि यातूनच आमचा तानाजी सांगायला लागतो की आधी लग्न कोंढाण्याचं. कोंढाण्यावर तानाजी पडले, मावळे भितरले. भाऊ मृत्यूशीर पडलेला पाहून सूर्याजी मालुसरे शोक करत बसत नाहीत, तर ते मावळ्यांना, "अरे, तुमचा बाप इथं मरून पडलाय, एकतर शत्रू बरोबर लढून मरा, नाही तर गडावरून पडून मरा," असं ठणकावून सांगू लागतो. कारण त्यांच्यामध्ये महाराजांनी स्वराज्याची ऊर्जाच अशी भरली होती. महाराजांनी मावळ्यांसाठी घाम गाळला होता, म्हणूनच तर मावळ्यांनी महाराजांसाठी रक्त सांडले होते. महाराजांची विचार करण्याची शैली जगावेगळी होती. म्हणूनच म्हणते, हवा वेगाने नव्हती, पण हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा शहाजी जिजाऊंचा लेक होता. शिवबा लाखातच नव्हे तर अख्ख्या जगात एक होता. शिवबा लाखातच नव्हे तर अख्ख्या जगात एक होता. म्हणूनच तर महाराष्ट्रच नव्हे तर अख्ख्या देशात असं गाव नाही जिथं माझ्या शिवरायांचं नाव नाही. पराक्रम बघून तोंडात बोटे घालणारे खूप असतात हो, पण शत्रूच्या छावणीत शिरून शत्रूचीच बोटे छाटणारे शिवराय केवळ एकमेव होते. भूतकाळच्या छाताडावर पाय रोवून, वर्तमान काळ उलटा टांगून भविष्य कसं घडवायचं हे तुम्हाला आम्हाला शिवरायांचा इतिहास वाचला की कळतं. म्हणूनच तर मराठे जिंकले तर इतिहास घडतो आणि मराठे हारले तरी इतिहासच घडतो. 1761 साली पानिपतचं तिसरं युद्ध झालं. अहमदशाह अब्दालीला विजय मिळाला, अब्दाली जिंकला. पण पानिपतचं युद्ध म्हटलं की अब्दाली जिंकला असं कुणीच म्हणत नाही. पानिपतचं युद्ध म्हटलं की मराठे हारले असंच म्हटलं जातं. कारण मराठ्यांचं नाव आणि तलवारीचा घाव हे एकदा कोरलं की ते सहजासहजी मिटत नाही. हे सहजासहजी मिटत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी या भारत देशाची राज्यघटना लिहिताना मला कुठल्याही अडचणी आल्या नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होतं असं सांगू लागतात. म्हणूनच म्हणते, महाराष्ट्राच्या मातीचा, स्वराज्यासाठी जळणाऱ्या वातीचा, पोलादी छातीचा, वाघाच्या कातीचा, उजेड अंधाऱ्या रातीचा, देवमनातल्या भीतीचा, वैशवारीच्या गतीचा आणि मी भक्त फक्त आणि फक्त शिवछत्रपतींचा, फक्त आणि फक्त शिवछत्रपतींचा. कारण आम्ही जातीपेक्षाही मातीला आणि मातीपेक्षाही शिवछत्रपतींना मानतो. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, आमच्या काळजात राहती रक्तात वाहती राजे. जर निसर्गाचे नियम नसतं तर आमचं रक्त लाल नाही, भगवच राहिलं असतं. जगावं कसं, वागावं कसं, बोलावं कसं, खावं काय, प्यावं काय आणि द्यावं काय, या प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आम्हाला शिवरायांचा इतिहास वाचला की कळतं. म्हणूनच शिवजयंती साजरी करत असताना जरा शिवरायांचा इतिहासही आठवायचा असतो. कारण ज्यांना इतिहास कळत नाही त्यांना वर्तमान कळत नाही आणि ज्यांना वर्तमान कळत नाही ते भविष्य घडवू शकत नाहीत. धन्यवाद.